ए, जा बाई जा, उगा इथं माझं डोकं खाऊ नको. माझे माझ्या पप्पाचं घर सांभाळते मी. मला येतंय सगळं.
जातीच मी बी.
जा तू तुझ्या बापाच्या घरी.
हा, जाते.
हा, जा मग. कशी थांबली इथं अजून?
बघ मग कशी कशी रडती बघ मग.
कशी रडती बघ. मी मी माझ्या पप्पा संग राहते, कशी रडती बघ.
जाते मग, जाऊ का मी?
हा, जा.
हा, जाते, बस तशीच.
कशा थांबली अजून? जाते, जा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण दिव्याचं कसं तोंड झालंय तुम्हाला धावती, काय झालंय नेमकं. तर हे बघा, मी आत्ताच आत्ता घेतल्या हे 150 रुपयाच्या बांगड्या घेतल्यात. आणि दिव्याला घेतलं की दिव्या काय नीट होत नाही आणि दिव्या घालत पण नाही, कारण की तिच्या हातात एका स्मार्ट वॉच असती आणि दुसऱ्या ह्याच्यात ती ब्रेसलेट वगैरे घालती. तर मी ही 150च्या बांगड्या घेतल्या त्या. आणि महागटल्या ह्या 2-3 दिवसात का नाही अजून मला त्यांनी एक बांगड्याचा सेट आणून दिलाय. आणि ती बघा, तिला इतकं रागाला गेली हा. तुम्ही बघा कसं आहे तिचं तोंड आहे. तर हे बघा कसं झाकूनच घेऊन बसल्या त्या. अ दिव्या बाई, कशा आहेत आमच्या बांगड्या?
तुला काय वाटतं भेटतं का नाही ग?
का?
मागातल्याच आठवड्यात तुला 2-4 दिवस झालं पप्पांनी 100 रुपयाच्या बांगड्या घेतल्या त्या आणि आज अजून कशाला घेतल्या त्या बर?
मला ही लयच बांगड्या आवडल्या ग, म्हणून मी घेतल्या त्या.
काय काय खास बात आहे ह्याच्यात इतकी आवडायला?
ती ती जी आहे ती फक्त 4 ह्याचा सेट आहे, हे आहे ती 6 ह्याचा आहे, त्यामुळे मला लयच आवडला ती म्हणून मी घेतला.
सहाच आहे का ही?
बरं तुझ्या का पोटात दुखतं एवढं मला सांग.
मग मला पण हे म्हटलं तर म्हणली नाही तुझ्याकडे आहे ते, अजून मला का घेतलं नाही मग तू?
तू हातात घालती कुठे गेलं हो काही स्मार्ट वॉच हो का, ही स्मार्ट वॉच घालती आणि मला म्हणते
मग काय झालं मग? ती एक दुसरं आलं तर घालाय आलं नसतं का मला? मग मग एक ब्रेसलेट घ्यायचं चांगलं, तसलं घालती बघा मी. त्याला एक महिना होता त्याला घेऊन, तसलंच घालती अजून मी. हिला घे म्हणलं तर म्हणली नको, तुझ्याकडे हाय म्हणली. आणि हिला मागटल्याच आठवड्यात झालं बांगड्या घेतल्या तर अजून घेतल्या त्या. मला सांग, तुझ्या बापाकडे गेली, तुझ्या तुझ्या बापाकडून तुझं इतकं पैसे खर्चलं असतं का तू?
मग काय झालं? हा खरंच लागतं की.
खरंच असतं? मग मी पप्पाला सांगती.
काय सांग?
म्हणती की हिला हाय का नाही हिच्या बापाकडेच पाठवा, जट काय घ्यायचंय ते घे. माझ्या बापाकडं 5-6 हजाराच्या साड्या, 4-5 हजाराचं ही सगळं काय म्हणते त्याला सगळं हीच.
सगळं हेच हेच हेच.
हिला हिच्या बापाकडे गेली का नाही, हिचा बाप म्हणला का नाही काय घ्यायचं का तुला, एक 5-6 हजार साडी घेऊ, तर नको नको मला हे 500 रुपयाचीच घ्या, घरातलीच काढा. हिच्या बापाच्या घरी गेलं की एकदम घुशीवाणी बसती आणि इथं आली की लगेच तळा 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 जीभ, हे काय म्हणते त्याला, काय म्हणते ते?
काय तिथं गुशीवणी बसते नाही तर काय सशावणी उडी हाणती काय?
ही लगेच इथं म्हणते, काय म्हणते याला?
कशाला?
ह्याला ह्याला टणा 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 टणा.
उड्या मारती.
उड्या मारती. मग माझा मग काय म्हणतात, हा, मी घेणारच, माझाच नवरा आहे, माझा नवरा मला पैसे देतय.
बरं बाई, तू काय इतकी बडबडा करायला लागली? ती तुलाच घेऊन टाक, तुला बसते त्या हातात.
मला नाहीच बसत आहे, मला ब्रेसलेट पाहिजे.
म्हणून म्हणलं तुलाच घेऊन टाक, तुझ्या हातात बसते ते का.
मला नाही खेळायचं तसलं तू घातलेलं चार.
ही 1600च ती काय स्मार्ट वॉच घेतलेली.
कितीची आहे ती? 150 रुपयाची तर आहे.
लाज वाटते का?
मग कितीची आहे ती? लाज वाटते का म्हणते मला.
1000 रुपयाचे, 1000 रुपयाचे.
हा, हजार
तुझ्या बापाकडून 1000 रुपयाचे घेताना तुला नाही कळालं होय ग?
माझ्या मामाने पैसे दिलत.
हा, मग माझ्या मामा कुणाचा आहे? माझा भाऊ आहे ना.
पण
माझ्या भावानं मग 1000 रुपये दिले तर म्हणल्यावर.
मग तू किती घालवती माझ्या बापाचं पैसे.
म्हणून म्हणलं.
तुम्हाला सांगते बघा, गेल्या आठवड्यात 3 साड्या घेतल्या त्या 2-2 हजाराच्या. मग तुम्ही माप काढा, 3 साड्या 2-2 हजाराच्या म्हटलं किती झालं?
किती झालं सांग बरं गणित ती.
सांग का?
हा, सांग की.
हं?
किती झालं 2-2 हजाराच्या तीन साड्या?
6.
काय सहा?
6,000 झालं, 6,000 झालं, 6,000.
6000 बरोबर आहे की.
मग आता 6,000 झालं आणि ह्या बांगड्या 150च्या आणि गेल्या ह्याच्यातल्या आहेत, गेल्या आठवड्यात घेतलेल्या 200च्या आहेत का 100च्या आहेत?
100 रुपयाला.
हा, 150 आणि 100 ही आता झालं 200, आता 250 झालं, 250 झालं आणि 600 नाही, 6,000,
250 झालं. हा, 250. ए बाय, तू गुपचूप बसाय, तुला लागली गणित काढायला लांब लांबच.
6,000 आणि 250. बघा करा गणित त्याचं किती झालं बघा.
करा गणित.
आणि मला फक्त नुसती माझ्या मामानी फक्त 1000 रुपयाची वॉच घेऊन दिली, तर ही पण बघा कशी करायला लागली. हिला माझ्या बापाने किती काय काय घेऊन दिलंय. एक
माझ्या बी भावानं घड्याळ घेऊन दिलंय की स्मार्ट वॉच.
तुम्हाला सांगती, मधली एक कपाट अख्ख्या साडीने भरलेला हिचं.
बरं जाऊ द्या, ही दिव्या अशीच बडबड करणार आहे. दिव्यालाच काय नाही, पटाक पडला की एकदा.
हिला मी पप्पाला सांगणार, हिला हिच्या बापाच्या घरी नेऊन सोडा.
होय होय, जाती. मग तू कशी खाणार मग?
मी खाती, मला स्वयंपाक येत नाही मग मी माझे मी करून खाईन.
येतोय का? म्हणून म्हणलं माझ्या बापाच्या घरी गेल्यावर तू काय करणार? घर, भांडी, धुणं झाडून करायला लागल.
कुठे गेलं?
मी माझ्या बापाच्या घरी गेल्यावर.
मग करते ना, त्यात काय एवढं?
बरं जाते मग.
मला फक्त माझे पप्पाचेच कपडे धुवायचे ना.
जाते जाते जाते, औ जाते मी.
जाते जाते, गपचिप घरी कोणाला घरी बसायचं.
जाते मी. <laughs> लय शहाणी आहे. आता जातेच.
हा, जा मग, मग आम्हाला पण काय होत नाही.
चला, Bye bye.
जा.